अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. ओटी भराया हिरवा खणन चोळी शोभते दंडावर. ओटी भराया हिरवा खणन चोळी शोभते दंडावर. हाती रुमाल नऊवारन आईचे माहेर कोल्हापूर. हाती रुमाल नऊवारन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. मेन कपाळी लाविले गोलन त्यावर कुंकवाचा भार. मेन कपाळी लाविले गोलन त्यावर कुंकवाचा भार. वर काढली चंद्र कोरण आईचे माहेर कोल्हापूर. वर काढली चंद्र कोरण आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. नाकी नतई सर्जाची न मोती लाविले हारी हारी. नाकी नतई सर्जाची न मोती लाविले हारी हारी. नथ घडविली सोनारन आईचे माहेर कोल्हापूर. नथ घडविली सोनारन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. गळा हारणी मोहन माळन त्यावर पुतळ्यांचा हा भार. गळा हारणी मोहन माळन त्यावर पुतळ्यांचा हा भार. वर शोभतो चंद्र हारण आईचे माहेर कोल्हापूर. वर शोभतो चंद्र हारण आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. अंबा बसली वाघावरीन आईचे माहेर कोल्हापूर. हाती तलवार सोन्याची नहिला शोभते हातावरी. हाती तलवार सोन्याची नहिला शोभते हातावरी. वार केले दैत्यावरीन आईचे माहेर कोल्हापूर. वार केले दैत्यावरी आईचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावरी आईचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावरी आईचे माहेर कोल्हापूर. कमरपट्टा सोनियाचा न हिरे लाविले त्याला. कमरपट्टा सोनियाचा न हिरे लाविले त्याला. पायी साकळ्यांचा भार न आईचे माहेर कोल्हापूर. पायी साकळ्यांचा भार न आईचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावरी आईचे माहेर कोल्हापूर. आंबा बसली वाघावरी आईचे माहेर कोल्हापूर. स्वार झाली ही वाघावर आई निघाली गडावर. स्वार झाली ही वाघावर आई निघाली गडावर. उडतो पदर वाऱ्यावर आई तुझला ग नमस्कार. उडतो पदर वाऱ्यावर आई तुला ग नमस्कार. आईचे माहेर कोल्हापूर आंबा बसली वाघावरी. आंबा बसली वाघावरी आईचे माहेर कोल्हापूर.